ANDA GHOTALA. आजच्या मेनूच्या इंट्रोडक्शनप्रमाणेच आज आपण अंडा घोटाळा करणार आहोत. तर सुरुवातीला आपण हे चार अंडे उकळून घेणार आहोत. त्यासाठी आपण जेमतेम अंडे बुडतील एवढं पाणी टाकायचं आहे आणि फक्त पंधरा मिनटं अंडे शिजून घ्यायचे आहेत. आता होणार अंडा घोटाळा. सुरुवातीला आपण चार अंडे उकळून घेतलेले आहेत. या चार अंड्याला आपल्याला व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. चार अंडे आपण अतिशय व्यवस्थितपणे किसून घेतलेले आहे. सुरुवातीला तेल कढईमध्ये टाकून घ्यायचे आणि लगेचच कांदा तळण्यासाठी टाकून द्यायचा आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे, ब्राऊन ब्राऊन कलर. कांदा आपला ब्राउनिश भाजून झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये जिरं टाकणार आहोत. आता टमाटर आपल्याला व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. यामध्ये टमाटर व्यवस्थित स्मॅश झालेला आहे. आता आपण यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत एक चम्मच. यानंतर आपण यामध्ये आता एक चम्मच गोडा मसाला टाकणार आहोत. त्यानंतर एक चम्मच तिखट, त्यानंतर थोडा गरम मसाला, यानंतर यामध्ये थोडा आपण पाणी टाकणार आहोत. ग्रेव्हीला बुडबुडी फुटल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये मॅश केलेलं अंड टाकणार आहोत. ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. यानंतर आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. अंडा घोटाळा रेडी.